नमस्कार मित्रांनो, आज आपण नेहमी विचारले जाणारे आणि अत्यंत महत्त्वाचे PYQ बघणार आहोत. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही? आपले उत्तर आहे ऑप्शन 3 कोयना. कोयना ही नदी पश्चिम वाहिनी नदी नाही. या प्रश्नावरून आणखी आपल्याला एक माहिती समजते. वैतरणा, तानसा, शास्त्री या नद्या कशा आहे? पश्चिम वाहिनी नद्या आहे. हे लक्षात राहू द्या. आपल्याला या प्रकारचा प्रश्न नेहमी विचारला जाते. आपण मागच्या लेक्चरमध्ये कोयना नदीबद्दल काही माहिती बघितली होती. बघूया आपण या पण लेक्चरमध्ये, म्हणजेच तुम्हाला हे नेहमीसाठी लक्षात राहून जाईल. कोयना नदीचा उगम कुठे झाला आहे? या प्रकारे आपला सह्याद्री आहे. या ठिकाणी महाबळेश्वर आहे. महाबळेश्वर या ठिकाणावरून कोयना नदीचा उगम झाला आहे आणि महाबळेश्वर याच ठिकाणावरून आणखी एका नदीचा उगम झाला आहे. कोणत्या? कृष्णा नदीचा उगम झाला आहे. हे लक्षातच राहू द्या. आणि समोर जाऊन कोयना नदी कृष्णा नदीला मिळते. या प्रकारे या ठिकाणाला काही नाव आहे. काय? कराड. आणि या ठिकाणी कृष्णा आणि कोयना नदीचा संगम होतो. या संगमाला सुद्धा काही नाव आहे. काय नाव आहे? या संगमाला प्रीती संगम म्हणते. हे सुद्धा विचारलं गेलं आहे, लक्षात राहू द्या. महाबळेश्वर या ठिकाणावरून आणखी एका नदीचा उगम होतो. ती नदी कोणती? सावित्री, जी पश्चिमेला वाहत जाते. हे लक्षात घ्या. आणि कोयना धरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे सुद्धा आपल्याला विचारलं गेलं आहे, म्हणून लक्षात राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? आपलं उत्तर आहे ऑप्शन 2 गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी गोदावरी आहे. आपण गोदावरी नदीबद्दल आणखी काही माहिती बघूया. गोदावरी नदीचा उगम कुठे झाला आहे? बघा, हा सह्याद्री आहे. सह्याद्रीजवळ या ठिकाणी त्र्यंबकेश्वर आहे. त्र्यंबकेश्वर या ठिकाणावरून गोदावरी नदीचा उगम होतो आणि या प्रकारे गोदावरी नदी वाहत जाते. गोदावरी नदीवर या ठिकाणी गंगापूर धरण आहे. हे लक्षातच राहू द्या, विचारल्या जाते. त्यानंतर या ठिकाणी नाशिक हे शहर वसलेलं आहे. त्यानंतर समोर जायकवाडी धरण वसलेलं आहे. त्यानंतर नांदेड हे शहर, हे महत्त्वाचं आहे आणि खूपदा विचारलं आहे आपल्याला.
त्यानंतर या ठिकाणी विष्णुपुरी धरण हे सुद्धा लक्षात राहू द्या. वर्धा नदीबद्दल बघूया. वर्धा नदीचा उगम कुठे झाला आहे? मध्य प्रदेशातील बेतूल या जिल्ह्यामध्ये, बेतूल या जिल्ह्यातील मुलताई या ठिकाणी झाला आहे बघा. आणि या ठिकाणावरून या प्रकारे वर्धा नदी वाहत येते. त्यानंतर या ठिकाणावरून पेनगंगा ही नदी वर्धा नदीला मिळाली. समोर जाऊन या ठिकाणावरून वेनगंगा ही नदी वर्धा नदीला मिळाली. आणि या संगमाला काय नाव आलं? प्राणहिता. आणि हा संगम, ही प्राणहिता नदी गोदावरी नदीला येऊन मिळाली. या प्रकारे समोर या नदीला गोदावरी नदी याच नावानं ओळखलं गेलं. आपण आता भीमा नदी आणि कृष्णा नदीबद्दल बघूया. कृष्णा नदीचा उगम कुठे झाला आहे? सह्याद्री पर्वत या ठिकाणी महाबळेश्वर आहे. महाबळेश्वर या ठिकाणावरून कृष्णा नदीचा उगम होऊन कृष्णा नदी या प्रकारे पूर्वेला वाहत जाते. भीमा नदीचा उगम कुठे झाला आहे? भीमाशंकर या ठिकाणी सह्याद्री पर्वताच्या पूर्वेला भीमा नदी सुद्धा पूर्वेला वाहत जाते आणि कृष्णेला येऊन मिळते. आपण हे नकाशामध्ये बघूया. या ठिकाणी महाबळेश्वर हे ठिकाण दिलं आहे. महाबळेश्वर या ठिकाणावरून कृष्णा नदीचा उगम होतो आणि या प्रकारे कृष्णा नदी वाहत जाऊन बंगालच्या उपसागरामध्ये कृष्णा नदीचा अस्त होतो. महाबळेश्वरच्या वरती बघा, या ठिकाणी भीमाशंकर दिला आहे. भीमाशंकर या ठिकाणावरून भीमा नदीचा उगम होतो आणि या प्रकारे वाहत जाऊन या ठिकाणी कृष्णा नदीस मिळते. कृष्णा नदीच्या वरती बघा, या ठिकाणी त्र्यंबकेश्वर हे ठिकाण दिलं आहे आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणावरून गोदावरी नदीचा उगम होतो. गोदावरी नदी या प्रकारे वाहत जाऊन बंगालच्या उपसागरामध्ये गोदावरी नदीचा अस्त होतो. आणि बघा वरती मुलताई हे ठिकाण दिलं आहे. मुलताई हे ठिकाण कुठे आहे? मध्य प्रदेश या ठिकाणी आहे. या ठिकाणावरून दोन नद्याचा उगम होतो. कोणता? एक तापी नदी जी पश्चिम वाहिनी नदी आहे आणि एक वर्धा नदीचा उगम होतो. वर्धा नदी या प्रकारे वाहत गेल्यानंतर या ठिकाणावरून पेनगंगा ही नदी मिळते वर्धा नदीला आणि समोर जाऊन या ठिकाणावरून बघा वेनगंगा ही नदी मिळते. वर्धा नदीच्या प्रवाहाला समोर चालून प्राणहिता नाव पडते, या ठिकाणी दिलं आहे बघा. आणि ही प्राणहिता नदी गोदावरीस या ठिकाणी येऊन मिळते. या नदीला गोदावरी नदी याच नावाने ओळखल्या जाते आणि या ठिकाणी आंध्र प्रदेश या ठिकाणी गोदावरीचा अस्त होतो. या ठिकाणी आपला हा प्रश्न संपतो. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.